नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेसाठी एक नवीन योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला आता तुमच्या घरावरती सोलर पॅनल बसवता येणार आहे आणि यासाठी फक्त तुम्हाला अडीच हजार रुपये ते दहा हजार रुपये मोजायचे. तब्बल पंच्याण्णव टक्के सबसिडीवरती, अनुदानावरती हे सोलर पॅनल तुमच्या घरावरती बसवलं जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय सुद्धा जाहीर केला आहे. या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का, नेमकं कागदपत्र कोणते असणार आहेत, त्याचबरोबर तुम्हाला किती रक्कम भरावी लागणार आहे, किती युनिट असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, नेमकं वर्गवारी कशी असणार आहे, त्याच्यामध्ये काही जात प्रवर्ग वगैरे विचार केलाय का, याविषयी आपण ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज कर्म विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आहे आणि या शासन निर्णयामध्ये दहा युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय rooftop solar yojana राबवण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये राज्य सरकारने एक महत्त्वाची बाब समजावून सांगितले, ही आपण या ठिकाणी समजून घेऊया. आणि यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यास प्रोत्साहन करून विजेच्या वापराबाबत स्वयंपूर्ण बनविणे तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेली विजेचा विक्रीमधून त्यांच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे व त्याद्वारे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे याकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय rooftop solar yojana राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी बघा सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित समजावून सांगितलेल्या आहेत. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक तसेच ज्यांचा विजेचा वापर हा शंभरपेक्षा कमी युनिट्स आहे अशा तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे वीज ग्राहक आहेत त्यांना एकूण म्हणजे तब्बल या ठिकाणी बघा पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारद्वारे घोषित केलेल्या अनुदानावरती ही योजना राबवण्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि ही जी योजना आहे ही योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीस त्याचबरोबर दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस या वर्षासाठी असणार आहे. आणि यासाठी तब्बल राज्य सरकारच्या माध्यमातून तीनशे पंचवीस कोटी इतका निधी तरतुदीस ठेवून त्याला मान्यतासुद्धा दिलेली आहे. आता यामधील योजनेचे उद्दिष्ट बघा. दारिद्र्यरेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत त्यांना स्वयंपूर्ण बनवणे हा महत्त्वाचा उद्देश आहे. त्याचबरोबर दारिद्र्य रेषेखालील आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे हा महत्त्वाचा उद्देश आहे. त्याचबरोबर छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेमध्ये वाढ करणे, स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे, अर्थव्यवस्थेचा विकास करणे हा महत्त्वाचा. आता या योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी बघा तुम्हाला किती टक्के हिस्सा स्वतःला भरावा लागणार आहे आणि किती टक्के राज्य सरकार भरणार आहे या संदर्भात महत्त्वाची चार्ट या ठिकाणी दिलेला आहे. तो चार्ट आपण या ठिकाणी समजून घेऊया. या बघा, पहिला दारिद्र्यरेषेखालील ग्राहक जर असतील तर त्यांना ग्राहकाचा हिस्सा फक्त अडीच हजार रुपये, किती अडीच हजार रुपये तुम्हाला भरायचे आहेत आणि राज्य सरकार या ठिकाणी सतरा हजार पाचशे भरणार आहे आणि केंद्र सरकार या ठिकाणी तीस हजार रुपये भरणार आहे. त्याचबरोबर ज्यांचं शंभरपेक्षा कमी युनिट वापर आहे अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे ग्राहक आहेत त्यामध्ये सर्वसाधारण गट म्हणजे जनरल कॅटेगरी, ओपन कॅटेगरी यांना दहा हजार रुपये भरायचे आहेत आणि राज्य सरकार दहा हजार रुपये आणि केंद्र सरकार तीस हजार रुपये. त्याचबरोबर अनुसूचित जाती यांना पाच हजार रुपये, राज्य सरकार पंधरा हजार रुपये आणि केंद्र सरकार तीस हजार रुपये. त्याचबरोबर अनुसूचित जातीची जी लोकं आहेत, ग्राहक आहेत, त्यांना स्वतःला पाच हजार रुपये भरायचे आहेत आणि राज्य सरकार या ठिकाणी पंधरा हजार रुपये भरणार आहे आणि केंद्र सरकार या ठिकाणी तुमच्या बाबतीत तीस हजार रुपये रक्कम या ठिकाणी भरणार आहे. अशा पद्धतीने ही दोन हजार पंचवीस आणि सव्वीस आणि सव्वीस आणि सत्तावीस या दोन आर्थिक वर्षामध्ये ही योजना या ठिकाणी व्यवस्थितपणे राबवली जाणार आहे. आता पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा बघा, या योजनेची जी अंमलबजावणी आहे याची जबाबदारी कोणावर दिलेली आहे तर या योजनेच्या अंमलबजावणीकरिता महावितरण कंपनी, ज्याचा आपण आता सध्या स्थितीला वापर करतोय, ज्या कंपनीचे आपण वीज वापरतोय त्या महावितरण कंपनीची यांना त्याची अंमलबजावणीसाठी काम दिलेलं आहे. आता या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्याची निवडी प्रक्रिया कशी असणार आहे, कोणत्या ग्राहकांना या ठिकाणी पहिलं प्राधान्य दिलं जाणार आहे, यामध्ये बघा ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ग्राहकांच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक आहे, म्हणजे त्याची कोणत्याही प्रकारची थकबाकी असली नाही पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी निकष बघा काय दिलेला आहे, तर वीज ग्राहकाचा वीज वापर दोन हजार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त त्याचं युनिट जाता कामा नये. त्याचबरोबर फक्त सिंगल फेज ग्राहकांनाच या योजनेसाठी लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर पहिलं बघा या ठिकाणी दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येणार आहे व दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांना सदर योजनेत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर ही योजना राबवली जाणार आहे. त्याचबरोबर डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस पेक्षा कमी असल्यास सदर कोठा झिरो पॉईंट शंभर म्हणजे शंभर युनिट वापर करणाऱ्या ग्राहकांना तो अधिकार दिला जाणार आहे. म्हणजे जर ग्राहक दारिद्र्य रेषेची जी संख्या असते, ग्राहकांची संख्या जर ती कमी जर असली तर जनरल लोकांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता याची कार्यपद्धती वगैरे या ठिकाणी संपूर्ण दिलेली आहे, तर ही कार्यपद्धती तुम्ही व्यवस्थित नंतर वाचून घ्यायची. मी हा शासन निर्णय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्यवस्थित ती माहिती समजून घ्यायची आणि या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याची जर व्हिडिओ तुम्हाला हवी असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मागणी करू शकता, त्यावरती आपण व्यवस्थित व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी देणार. त्यामुळे ही व्हिडिओ ही माहिती महाराष्ट्रातील सर्व सर्वसामान्य नागरिकांसाठी, आर्थिकदृष्ट्या मागास ग्राहकांसाठी, कुटुंबांसाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.